नमस्कार शेतकरी मित्रांनो, न्यूज अपडेट चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आज आम्ही तुमच्यासाठी एक अतिशय महत्त्वाची बातमी घेऊन आलो आहे. अतिवृष्टी नुकसान भरपाई 2025. तुम्हाला पैसे मिळाले नसले तर हे काम करा. अतिवृष्टी नुकसान भरपाईचे पैसे आले नाहीत बँक खात्यात जमा होण्यासाठी ही दोन कामे लगेच करा. लगेचच्या लगेच आपल्या बँक खात्यामध्ये ही पैसे जमा होतील. नमस्कार शेतकरी बांधवांनो, राज्यातील विविध जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी नुकसान भरपाईचे वाटप सुरू झाले आहेत. मात्र तुमच्या बँक खात्यावर अजूनही एक रुपयाही जमा झाला नसेल तर काळजी करू नका. डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर DBTद्वारे पैसे जमा होण्यासाठी तुम्हाला तातडीने दोन महत्त्वाची कामे करणे आवश्यक आहे. या दोन महत्त्वपूर्ण बाबीची पूर्तता केल्यास तुमचे पैसे थेट तुमच्या आधार संलग्न बँक खात्यावर जमा होतील. कोणती आहेत ती दोन महत्त्वपूर्ण, चला सविस्तर माहिती पाहूया. पायरी नंबर 1, तुमचा फार्मर ID approve status तपासा. नुकसान भरपाई मिळवण्यासाठी सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुमचा फार्मर ID approval आहे की नाही असणे आवश्यक आहे. सगळ्यात सोपी बात म्हणजे गुगल उघडा. तुमच्या मोबाईलमध्ये गुगल ॲप्लिकेशन उघडा, सर्च करा. बारमध्ये फार्मर ID असे टाईप करून सर्च करा. तिथं वेबसाईट येईल एक. सर्च रिझल्टमध्ये फार्मर रजिस्ट्री नावाची वेबसाईट दिसेल, त्यावर क्लिक करा. तिथं ऑप्शन येईल चेक स्टेटस म्हणून. वेबसाईटवर ओपन झाल्यानंतर तुम्हाला विविध मेनू बार दिसतील. त्यापैकी चेक एनरोलमेंट स्टेटस या पर्यायावर क्लिक करा. आधार निवडा, हा पर्याय टाका. तुमचा आधार कार्ड टाकणार व्यवस्थित टाईप करून चेक बटनावर क्लिक करा. जर अप्रूव्ह असेल तर तुम्हाला अतिवृष्टी नुकसान भरपाई निश्चितपणे मिळणार आहे. जर डिसअप्रूव्ह, रिजेक्ट असेल तर तुमचे फार्मर ID reject झाले आहे. अशा परिस्थितीत तुम्हाला भरपाई मिळण्यासाठी वंचित राहावे लागू शकते. त्यामुळे तुमचा स्टेटस अप्रूव्ह असणे अत्यंत गरजेचे आहे. पायरी क्रमांक 2, bank Aadhaar seeding status DBT status तपासा. तुमचा फार्मर ID approve असेल तर दुसरे महत्त्वाचे काम म्हणजे तुमचे बँक खाते आधार कार्डशी लिंक सीडेड आहे की ही नाही तपासणी. DBTद्वारे पैसे तुमच्या आधार संलग्न बँक खात्यातच जमा होतात. परत एकदा गुगल ॲप्लिकेशन उघडा. सर्च बारमध्ये आधार सीडिंग स्टेटस असे टाईप करून सर्च करा. सर्च रिझल्टमध्ये आधार सर्व्हिस नावाची UID website दिसेल, त्यावर क्लिक करा. क्लिकनंतर लॉग इन बटनावर क्लिक करा. आधार कार्ड नंबर टाका, दिलेला कॅप्चा भरा आणि लॉग इन विथ OTPवर क्लिक करा. तुमचा आधार नोंदणीकृत मोबाईल नंबर आलेला OTP टाकून लॉग इन करा. बँक सीडिंग स्टेटस तपासा. लॉग इन झाल्यानंतर तुम्हाला अनेक पर्याय दिसतील. त्यापैकी बँक सीडिंग स्टेटस पाचव्या क्रमांकाचा पर्याय, या पर्यायावर क्लिक करा. महत्त्वाची नोंद म्हणजे बँक सीडिंग स्टेटस तपासल्यानंतर तुम्हाला खालील दिलेली माहिती दिसेल. बँक सीडिंग स्टेटस जर इथे ॲक्टिव्ह दिसत असेल तर तुमचे आधार कार्ड बँक खात्याशी सुद्धा लिंक झालेले आहेत. बँकेचं नाव, कोणत्या बँकेत खात्यावर पैसे जमा होणार त्या बँकेचे नाव दिसेल. उदाहरणार्थ स्टेट बँक ऑफ इंडिया. ज्या बँक खात्यासमोर ॲक्टिव्ह स्थिती असेल त्याच बँक खात्यावर तुम्हाला अतिवृष्टी नुकसान भरपाईचे पैसे जमा होणार आहेत. निष्कर्ष आणि आवश्यक सूचना. नुकसान भरपाईसाठी मिळवण्यासाठी तुमचा फार्मर ID approve असणे आणि बँक सीडिंग स्टेटस ॲक्टिव्ह असणे आवश्यक आहे. तुम्हाला KYC करण्याची गरज नाही. तुमचे थेट पैसे DBTद्वारे आधार संलग्न बँक खात्यात जमा. तुमचा फार्मर ID approve नसेल किंवा बँक सीडिंग ॲक्टिव्ह नसेल तर त्वरित संबंधित कृषी विभाग बँकेशी संपर्क करा. तुम्ही आमच्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा व समोरील बेल आयकॉन दाबा की येणारे नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकरात देण्यात येईल. असे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. आमच्या चॅनलला न्यूज अपडेट अतिवृष्टी नुकसान भरपाई 2025, तुम्हाला पैसे मिळाले नाही हे चेक करा या लिंकवर जाऊन, मग तुम्हाला तुमच्या अकाउंटला पैसे जमा होतील. धन्यवाद. रामकृष्ण हरी.